हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. Daily vlog येतात आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान असं आपले डेली ब्लॉग येतात. हॅलो my YouTube family, कशा आहे सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती, माझ्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि मी मनापासून आभारी आहे तुम्हा सर्वांचे, का कारण क दोन दिवस माझे व्हिडिओ नसल्यामुळे खूप छान असे तुमचे सपोर्ट आणि मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याच्यात खूप छान असं कमेंट आले, त्याच्यापासून त्याच्यासाठी मनापासून आभारी आहे. बघा आता मस्त अशी मी शेवग्याचे सॉरी मस्त अशी मी ही भाजी रेसिपी शेअर करत आहे. जसं तुम्ही काय म्हणता याला हे कमेंट करून जरूर सांगा. आमच्या इकडे याला म्हणतात वरण्याच्या शेंगा. मस्त असं कटिंग वगैरे करून घेतलेली आहे. आता फोडणी टाकते आणि हा दोन दिवसाचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळं ॲड केला आहे मी दोन दिवसाचा व्हिडिओ. चालते बघा पूर्ण रेसिपी. छान असं शेंगा उकडून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे. थोडंसं हळद आणि मीठ टाकून उकडून घेतलेले आहेत वरण्याच्या शेंगा. अशा प्रकारे पाणी नितरून घेतलेलं आहे पूर्ण निचरून. मस्त असं कोथिंबीर, कांदा, एक टमाटर आणि लसूण बारीक करून घेतलेले आहे. सॉरी, कोथिंबीर नाही आहे. जिरे मोहरी तेलात टाकली आणि त्याच्यानंतर जी आपण पेस्ट करून घेतली होती कांदा, टमाटर आणि लसूण, ते तेलामध्ये फोडणीला टाकून दिली आहे. इकडं घातला आहे भात, इकडे चालू आहे भाजी. सकाळचा वेळ आहे. थोडंसं टाकलं आहे काळं तिखट, एक चमचा काळं तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, हळद. छान असं हलवून घेतलेलं आहे मिक्स करून अशा प्रकारे. मसाला छान असं भाजून घ्यायचा. इकडे ठेवलं आहे गरम पाणी. मसाला छान असा भाजला अशा प्रकारे. लगेच शेंगा टाकायच्या याच्यात, ॲड करते मी शेंगा. हे शेंगाचे हर एका ठिकाणी ह्या वेगवेगळ्या नावे असतील. आमच्या इकडं म्हणतात याला वरण्याच्या शेंगा, वरणा. तुमच्या इकडे काय म्हणतात ह्या भाजीला सांगा कमेंट करून. काय नाव आहे ह्या भाजीचं? मला काय काय माहिती आहे बाबा ह्याचं नाव वरणा इकडे तर म्हणतात आमच्या इकडे. आणखी बहुतेक घेवडा, घेवडा मला बी याद नाही, वरणा हे माहिती आहे मला.
गरम पाणी ॲड करते. थोडीशी रस्सा भाजीच करणार आहे, भात असल्यामुळे. हॅलो my YouTube family, कशा आहे सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती. बघा, मी आधी दाखवली आहे वरण्याच्या शेंगाची भाजी, त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ हा ॲड केला आहे. मला पूर्ण डिटेलमध्ये स्व स्वयंपाकाचा व्हिडिओ काही टाकणं झाला नव्हता, म्हणजे फक्त मी भाजीचीच रेसिपी शेअर केली आहे आज. जसं की पहिली भाजी होती काय ते वरण्याची शेंग आणि दुसरी आहे ही शेवगा शेंग आणि भेंडी. मस्त अशी नॉर्मल तिखट अशी भेंडी बनवणार आहे. ज्वारीची भाकरी, भात आणि रस्सा भाजी बनलं तर शेवग्याच्या शेंगाचं आमटी असं म्हणू शकता तुम्ही. मस्त अशी आता शेवग्याच्या शेंगा कट करून घेतल्या आहेत. कोथिंबीर, हिरवी मिरची, सॉरी कोथिंबीर, आणखी टमाटर, कांदा कट कट करून घेतलेला आहे, लसूणही काढून घेतलेला आहे. आता मस्त अशी भेंडी मी स्वच्छ धुवून असं कट करून घेणार आहे. मग बघा आता मस्त अशी पुढे रेसिपी मी शेअर केलीच आहे. आणि कालच्या व्हिडिओला कमेंट केल्याबद्दल, भरभरून कमेंट केल्या आणि त्याबद्दल मनापासून मी आभारी आहे. आणि असंच ब्लॉग बघत राहा, कमेंट करत राहा. आणखीन एक दिवसाआड माझा व्हिडिओ येत आहे का, कारण घरचं पण थोडंसं काम जास्त वाढलेलं असल्यामुळे मला व्हिडिओ डिटेलमध्ये म्हणजे काय म्हणतात रोजचं रेग्युलर टाकणं होण्या झाले, तरी पण तुम्ही खूप छान असं समजूनच घेता. जर चॅनलला तुम्ही पहिली वेळेस आला असाल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करून जरूर सांगा. आणि काही मिस्टेक झाली असेल तर प्लीज समजून घ्या. मस्त अशी कोथिंबीर घेते आता मी, छान अशी कट करून धुवून ठेवलेली होती सुकायला. त्याच्यानंतर मी भेंडी सॉरी कोथिंबीर आणि आलं, लसूण, अद्रक, टमाटं पेस्ट करून घेणार आहे. जसे की आपल्याला शेवग्याची शेंगाची भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी सगळं कटिंग वगैरे आधीच करून ठेवले आहे. मस्त अशी भेंडी कट करून घेतल्याच्या नंतर त्याच कढईमध्ये मी दोन्ही भाज्या बनवणार आहे. आणखीन बघा मस्त अशी भेंडी भाजल्याच्यानंतर थोडंसं तेल टाकलेलं आहे, तो तेलामध्ये फ्राय करून घेतलं आणि ह्याच्यामध्येच लाल तिखट, हिरवी मिरची किंवा लसूण बारीक करून टाकून द्यायचा ठेचून. खूप छान अशी भेंडी होती अशा प्रकारे. आणि थोडंसं पाणी द्यायचं, शिंतो शिंतोडा मारून प्लेट टाकून शिजवून घ्यायचं. खूप छान अशी भेंडीची भाजी बनून जाते. आणि ह्याच भाजी ह्याच पातेल्यामध्ये म्हणजे सॉरी ह्याच कढईमध्ये मी दुसरी पण भाजी बनवणार आहे. चालतंय, कमेंट करून जरूर सांगा कशी वाटली आजची रेसिपी. छान अशी भेंडी शिजली होती, मी प्लेटात काढून घेतली. लगेच ह्याच कढईमध्ये मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून घेणार आहे. थोडेसे टमाटर आणि हिरवी मिर काय टमाटर आणि कांदा ठेवलेला होता कट केलेला, तीच ॲड केले मी.
आणि अद्रक, लसूण, टमाटर, कांदा आहे ते सगळं बारीक करून घेतलेलं आहे.
आणि मस्त असं आपण जे पेस्ट करून घेतलेली होती ती ॲड करणार आहे.
आणि ह्याच कढईमध्ये भेंडी पण बनवून घेतलेली आहे.
जसं की पेस्ट आहे कांदा, लसूण, टमाटर, अद्रक आणि कोथिंबीर ही ॲड करून ठेवलेली होती.
अशा प्रकारे भेंडी झाली आहे आपली. तेलामध्ये खालीवर केली, थोडंसं पाणी जास्त तिला दिला, मीठ, मिरची, हळद टाकून खालीवर केली.
मस्त असं पाणी टाकून शिजवून घेतलेली आहे भेंडी.
आणि ही पुन्हा अशा प्रकारे लगेच ह्याच कढईमध्ये भेंडी काढून फोडणी दिली आहे आता शेवग्याची शेंगाची भाजी.
अशा प्रकारे काढून घेतली मी प्लेटात आणि त्याच कढईमध्ये भाजी बनवत आहे. बघा मग डिटेलमध्ये.
आणि आता ही पेस्ट टाकून घेत आहे. लगेच इकडे ठेवलं आहे गरम पाणी, थोडंसं मस्त असं पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता याला करते मिक्स, छान असं भाजून घ्यायची अशी पूर्ण पेस्ट. चांगलं तेलामध्ये जर मसाला जर छान असा भाजला तर भाजी खूप छान होते. आणि काय म्हणतात त्याला, तेल पण सुटतं छान असं भाजीला. अशा प्रकारे पूर्ण शिजल्याच्या नंतर मसाले अशा प्रकारे त्याला थोडंसं पाणी टाकून इसळून घेते भांडं. आणि बघा मस्त असा आपला ब्लॉग येत असतो. तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. मस्त असे माझे रेसिपी ब्लॉग असतात, म्हणजे ब्लॉगमध्येच मी थो छोट्या छोट्या रेसिपी वगैरे शेअर करत असते. पुन्हा जी माझी डेली रुटीन असं थोडंफार दाखवतच असते, जसं मला असं म्हणजे काय म्हणतात दाखवता येईल तसं त्या प्रकारे मी दाखवतच असते. आणखीन शूट वगैरे करायला मीच असते, त्यासाठी कॅमेऱ्याच्या पाठीमागे जास्त काम आणि पुढे थोडंसं आणखीन काम जास्त असतं माझं. मी शूट करते, मीच व्हिडिओ टाकते आणि काय म्हणतात त्याला म्हणजे मीच बनवते, त्याच्यासाठी जास्त करून मी कॅमेऱ्याच्या समोर दिसत नाही ब्लॉगमध्ये, का कारण <clears throat> camera stand वगैरे आणखी मोठं आणलं नाही. ज्यावेळेस स्टँड वगैरे सगळे अवेलेबल होईल त्यावेळेस तुम्हाला पूर्ण काय म्हणतात त्या पूर्णपणे दाखवलं जाईल की मी बनवत आहे असं तसं सगळं. चालेल. बघ आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. टाकला आहे आता थोडंसं हळद, लाल तिखट, थोडंसं चवीनुसार मीठ, थोडंसं काळं तिखट. छान होते अशी भाजी शेवग्याच्या शेंगाची. सगळे मसाले छान असं भाजून घेते एकदा आणि नंतर शेवग्याच्या शेंगा धुवून असं टाकते याच्यामध्ये. खूप छान होते अशी लपत भाजी. भात बनवलेला आहे, भेंडी झालेली आहे, आता राहिलेली आहेत भाकरी. चालतंय. छान असा भाजलेला आहे आपला मसाला. बघा साईडनं तेल सोडते, त्याच्यानंतर कळून जाते की आपल्याला मसाला छान असा भाजलेला आहे. आता मी ॲड करते शेंगा. छान असा शेंगा परतावून घ्यायच्या या मसाल्यामध्ये. पाणी पण आपलं गरम झालेलं आहे इकडं. खूप छान होते रेसिपी अशा प्रकारे. गरम पाणी सोडायचं याच्यामध्ये.
थोडं पाणी मी ठेवत आहे शिल्लक, का कारण मिक्सरचं भांडं आपल्याला धुवायचं आहे. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं. मी शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवलं आहे. आता घेते मिक्सरचं भांडं स्वच्छ असं धुवून आणि नंतर ॲड करते. काय म्हणता तुम्ही याला? शेवग्याची आमटी म्हणता का भाजी? नाही, नॉर्मल अप्तबाशी भाजी का, कारण भात भाकरी मस्त असं चुरून खाते त्याच्यामध्ये, खूप छान लागते अशी काला करून खाल्याच्या नंतर. शेवग्याच्या शेंगाचा आमटी, शेवग्याच्या शेंगाची आमटी. ओके, कसा वाटला आजचा ब्लॉग? लाईक जरूर करा, का कारण एका ब्लॉगच्या पाठीमागे खूप सारी मेहनत असते आपली. प्लीज लाईक करून कमेंट करून जरूर सांगा. झाली शेवग्याच्या शेंगाची भाजी, लगेच भेंडी पण झालेलीच आहे. लगे हात लगेच मी भाकरी बनवून घेते आता.